नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी SATISH LANDE आपल्या सगळ्यांच्या @SATISH LANDE sir या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण लगेच आपल्या आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. आपल्या आजच्या टॉपिकचं नाव आहे शिक्षण हक्क कायदा 2009. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणतो right to education act 2009. बघा, परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा टॉपिक अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणून हा टॉपिक मी थोडासा शेवटी ठेवला होता, जेणेकरून या टॉपिक मधले जे महत्वाचे मुद्दे असतील ते तुमच्याकडून स्किप होणार नाही. म्हणून आपला आजचा टॉपिक आहे शिक्षण हक्क कायदा 2009. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणतो right to education act 2009. आता आपण या कायद्याची या ठिकाणी काय बघूया, पार्श्वभूमी बघूया. या कायद्याची आपण पार्श्वभूमी बघूया. आता पार्श्वभूमीमध्ये बघा, सगळ्यात प्रथम 2002 साली 86वी घटना दुरुस्ती करण्यात आली. 2002 साली काय करण्यात आलं, 86वी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि या घटना दुरुस्तीने भारतीय राज्यघटनेमध्ये 21A हे नवीन कलम काय करण्यात आलं, समाविष्ट करण्यात आलं. कोणतं कलम? 21A हे कलम भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलं आणि या कलमामध्ये प्राथमिक शिक्षण, या कलमामध्ये प्राथमिक शिक्षण याला मूलभूत हक्कांचा काय करण्यात आला, दर्जा देण्यात आला. किंवा भारतीय राज्यघटनेच्या 21A या मूलभूत हक्कांच्या कलमामध्ये प्राथमिक शिक्षणाला मूलभूत हक्क म्हणून दर्जा प्रदान करण्यात आला. किंबहुना 6 ते 14 वयोगटातले जे मुलं आहे त्यांना प्राथमिक शिक्षण हा त्यांचा मूलभूत हक्क म्हणून त्यांना प्रदान करण्यात आला. आता बघा, प्राथमिक शिक्षण हा मुलांना मूलभूत हक्क म्हणून प्रदान करण्यात आला. मग याची अंमलबजावणी करण्यासाठी, या मूलभूत हक्काची अंमलबजावणी करण्यासाठी भारतीय संसदेने 4 ऑगस्ट, किती ऑगस्ट, 4 ऑगस्ट 2009 साली शिक्षण हक्क कायदा काय केला, संमत केला. बघा, लक्षात ठेवा, भारतीय संसदेनं शिक्षण हक्क कायदा 2009 हा 4 ऑगस्ट 2009 ला काय केला, संमत केला. पण या कायद्याची अंमलबजावणी मात्र 1 एप्रिल 2010 पासून या कायद्याची काय करण्यात आली, अंमलबजावणी करण्यात आली.
बघा, या भोवती 1 ते 2 प्रश्न 100% फिरतायत आणि ते तुम्हाला विचारले जाऊ शकतात, त्यामुळे लक्षात ठेवा. 2002 साली कितवी घटना दुरुस्ती? 86वी घटना दुरुस्ती. या घटना दुरुस्तीनं कोणतं कलम समाविष्ट करण्यात आलं? 21A हे कलम समाविष्ट करण्यात आलं आणि या कलमानुसार प्राथमिक शिक्षण याला मूलभूत हक्काचा काय करण्यात आला? दर्जा देण्यात आला किंवा 6 ते 14 वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षण हे मूलभूत हक्क म्हणून देण्यात आलं. मग या मूलभूत हक्काची अंमलबजावणी करण्यासाठी भारतीय संसदेने 4 ऑगस्ट 2009 ला शिक्षण हक्क कायदा किंवा राईट टू एज्युकेशन ऍक्ट काय केला? संमत केला आणि या कायद्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी 1 एप्रिल 2010 पासून काय करण्यात आली? सुरू करण्यात आली. इथपर्यंत आले सगळे. आता मग हा जो कायदा होता तर या कायद्याचं स्वरूप काय होतं? तर त्या कायद्याचं स्वरूप असं होतं की भारतातील 6 ते 14 वयोगटातील जे मुलं असेल तर या 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक मुलाला प्राथमिक शिक्षण, कोणतं शिक्षण? प्राथमिक शिक्षण. मग प्राथमिक शिक्षण कितीपर्यंत असतं? 8वी पर्यंत. ओके. मग या कायद्याचं स्वरूप बघताना भारतातील 6 ते 14 या वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षण हे कसं करण्यात आलं? मोफत व सक्तीचे करण्यात आले. मोफत व सक्तीचे हे दोन शब्द या ठिकाणी लक्षात ठेवायचे. प्राथमिक शिक्षण जे आहे ते पहिली ते 8वी पर्यंतच, तर ते शिक्षण मोफत म्हणजे प्राथमिक शिक्षणासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क, कोणत्याही प्रकारचे पैसे, फी विद्यार्थ्यांकडून घेतले जाणार नाही, निशुल्क करण्यात आलं. आणि सक्तीचं म्हणजे कुठलाही पालक असं म्हणणार नाही की मी माझ्या मुलाला शाळेत पाठवणार नाही, असं म्हणता येणार नाही, कारण त्या मुलाला पहिली ते 8वी पर्यंतचं शिक्षण भारतीय राज्यघटनेनं मोफत व कसं केलं आहे? सक्तीचं केलेलं आहे. तर हे ह्या राष्ट्रीय शिक्षण हक्क कायदा किंवा ज्याला आपण राईट टू एज्युकेशन ऍक्ट म्हणतो त्याचं महत्वाचं स्वरूप आहे की 6 ते 14 वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षण हे मोफत व सक्तीचं करण्यात आलेलं आहे. मग आता हा जो कायदा आहे तर या कायद्यामध्ये एकूण किती कलम आहेत? परीक्षेच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचं आहे. एकूण किती कलम आहे? एकूण 38 कलम या शिक्षण हक्क कायद्यामध्ये काय करण्यात आलेले आहे? समाविष्ट करण्यात आलेले आहे. इथपर्यंत सगळ्यांना समजलं असेल. एखादा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. याची पार्श्वभूमी आपण बघितली आणि याचं स्वरूप आपण इथपर्यंत बघितलं. आता शिक्षण हक्क कायदा 2009 जो आहे या कायद्याचे आपल्याला या ठिकाणी काय बघायचे? वैशिष्ट्य बघायचे आहेत. तर आपण त्याचे वैशिष्ट्य या ठिकाणी काय करूया बघूया.
आता बघा, वैशिष्ट्य बघत असताना पहिला वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. आता मुलाला प्राथमिक शिक्षण हा मूलभूत हक्क म्हणून काय करण्यात आला, प्रदान करण्यात आला. मग या ठिकाणी त्या मुलाचा प्रवेश, त्या मुलाची शाळेमधली रेग्युलर उपस्थिती आणि त्याचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम पूर्ण करण्याची जी जबाबदारी आहे, तर ही तीनही जबाबदाऱ्या कुणावर सोपविण्यात आलेल्या आहे, शासनावर सोपविण्यात आलेल्या आहे. लक्षात ठेवा, जगातला पहिला भारत असा देश आहे की या भारत देशामध्ये या कायद्यानुसार विद्यार्थ्याचा प्रवेश, तो रेग्युलर शाळेत आला पाहिजे, त्याची उपस्थिती, आणि फक्त उपस्थित राहूनच चालणार नाही, तर त्याचा जो संपूर्ण अभ्यासक्रम असेल पहिली ते आठवी, तर तो पूर्ण करण्याची जबाबदारी या कायद्यानुसार कुणावर करण्यात आलेली आहे, शासनावर ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. इतर देशांमध्ये ही जबाबदारी कुणावर आहे, पालकांवर आहे इतर देशांमध्ये, पण भारतात मात्र ती जबाबदारी कुणावर देण्यात आलेली आहे, शासनावर देण्यात आलेली आहे. हे याचं पहिलं वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य या कायद्याचं सगळ्यात महत्वाचं आहे. आता 6 ते 14 वयोगटातला जो मुलगा आहे तर त्या मुलाला त्याच्या वयानुसार आपल्याला त्या त्या वर्गात काय करायचं आहे, प्रवेश द्यायचा आहे. समजा एखादा मुलगा असेल, तो वयाच्या 6व्या वर्षी पहिलीला आला, तो पहिले शिकला आणि नंतर तो शाळेतून गायब झाला, म्हणजे तो नंतर शाळेत आलाच नाही. मग आता त्याचं वय वर्ष जर समजा 10 असेल तर त्याच्या या 10 वर्ष वयानुसार या वयाचा मुलगा ज्या वर्गात शिकत असेल, ठीक आहे, तर त्या त्या वर्गात त्याला वयानुरूप काय केला जाईल, प्रवेश दिला जाईल. फार महत्वाचं आहे. आपण अनेकदा ऐकत असतो की एखाद्या मुलाला वयानुरूप प्रवेश देण्यात आला, तर म्हणजे कसं, शिक्षण हक्क कायदा 2009 नुसार 6 ते 14 वयोगटातील जो मुलगा असेल त्याला वयानुरूप, वयानुरूप हा शब्द फार महत्वाचा आहे, वयानुरूप त्या त्या वर्गामध्ये काय करण्यात येईल, प्रवेश देण्यात येईल. हे त्याचं काय आहे, दुसरं वैशिष्ट्य आहे. तिसरं वैशिष्ट्य, 6 ते 14 वयोगटातले जे मुलं आहे यांना प्राथमिक शिक्षण हे कसं असेल, निशुल्क असेल. म्हणजे आपण त्या मुलाकडून शुल्क घेऊ शकत नाही, कारण भारतीय राज्यघटनेनं त्याला अधिकार दिलाय. कोणता, की प्राथमिक शिक्षण हे कसं असेल, निशुल्क असेल, आणि ते पण कसं असेल, सक्तीचं असेल. ते आपल्याला त्याला काय करावं लागेल, द्यावंच लागेल. त्याच्यानंतर चौथं महत्वाचं वैशिष्ट्य आहे त्याचं जे प्राथमिक शिक्षण आहे. मग प्राथमिक शिक्षण आपण पहिले ते आठवी पकडलं तर त्याचं प्राथमिक शिक्षण होईपर्यंत त्या मुलाला नापास करता येणार नाही. या कायद्याचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य की त्याचं प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्या विद्यार्थ्याला आपल्याला नापास करता येणार नाही. मध्यंतरी आपण खूप चर्चा ऐकली की आता नापास केल्या जात नाहीये, मुलांना डायरेक्ट पास केलं जात आहे. पण मग ते कोणत्या कायद्यानुसार, तर ते शिक्षण हक्क कायदा 2009 जो आहे त्या कायद्यानुसार त्या मुलाचं प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत आपल्याला त्याला नापास करता येणार नाही. आणि याची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष 2010-11 या शैक्षणिक वर्षापासून त्याची काय करण्यात आली, अंमलबजावणी सुद्धा करण्यात आली. म्हणजे शैक्षणिक वर्ष 2010-11 पासून आपण 8वी पर्यंत मुलांना नापास करत नाही. तर हे या कायद्याचं काय आहे, महत्वाचं वैशिष्ट्य आहे. पुढचं वैशिष्ट्य आहे पाचवं. बघा तुम्ही आता 1 मेला अनेक मुलांच्या मार्कशीट बघितलं असेल, तिथं मुलांना मार्क दिलेले नाही, तर काय दिलेले आहे, श्रेणी दिलेली आहे. मग ही श्रेणी का देतो आपण, तर शिक्षण हक्क कायद्यामध्ये तरतूद होती की मुलांना गुण म्हणजे पर्सेंटेज न देता त्या ठिकाणी मुलांना काय देण्यात याव्या, श्रेणी देण्यात याव्या. तर हे सुद्धा या कायद्याचं लक्षण आहे. त्याच्यानंतर आणखी महत्वाची गोष्ट, जो 11 नोव्हेंबर हा जो दिवस आहे, किती, 11 नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून काय केला जातो, साजरा केला जातो. राष्ट्रीय शिक्षण दिन का, तर भारताचे जे पहिले शिक्षण मंत्री होते तर ते जे कोण होते त्या ठिकाणी, तर त्यांचं या ठिकाणी जी जयंती आहे, अबुल कलाम आझाद, थोडंसं नाव त्यांचं बघून घेताल तर भारताचे जे पहिले शिक्षण मंत्री होते अबुल कलाम आझाद, तर यांची जयंती राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून या ठिकाणी काय केण्यात येते, साजरी करण्यात येते. हे सुद्धा याचं काय आहे, महत्वाचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर आणखी सातवं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे बघा, या कायद्याच्या पूर्वी जी शिष्यवृत्ती परीक्षा आहे, जी आपण स्कॉलरशिप परीक्षा म्हणतो, तर त्या स्कॉलरशिप परीक्षा आपण इयत्ता चौथी आणि सातवीला घ्यायचो. कितीला घ्यायचो, चौथी आणि सातवीला घ्यायचो. पण या कायद्यानुसार या शिष्यवृत्ती परीक्षा चौथी व सातवीला न घेता त्या कधी घेण्यात यायला सुरुवात झाली, पाचवी आणि आठवी या वर्गांना शिष्यवृत्ती परीक्षा घ्यायला काय करण्यात आली, सुरुवात करण्यात आली. सगळ्यात महत्वाचा बदल, पूर्वी आपण चौथी आणि सातवीला शिष्यवृत्ती परीक्षा घ्यायचो, पण या कायद्यापासून इयत्ता पाचवी आणि आठवी या वर्गांना काय करण्यात आल्या, शिष्यवृत्ती परीक्षा सुरू करण्यात आल्या. त्याच्यानंतर आणखी आठवं महत्वाचं वैशिष्ट्य आहे, तुम्ही अनेकदा आता शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समिती सक्तीची करण्यात आली, शालेय व्यवस्थापन समिती स्थापन केलीच पाहिजे असं ऐकलं असेल किंवा तुम्हाला माहित पण असेल. तर शिक्षण हक्क कायदा 2009 मध्ये हे कंपल्सरी करण्यात आलं की प्रत्येक शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समिती, कोणती समिती, शालेय व्यवस्थापन समिती, त्याला आपण म्हणतोय शालेय व्यवस्थापन समिती जी आहे तर तिची स्थापना करण्यात यावी आणि ती सक्तीनं करण्यात यावी असं कलम किंवा अशी सक्ती शिक्षण हक्क कायदा 2009 मध्ये करण्यात आलेली होती. तर हे सगळे या ठिकाणी काय आहे, जो शिक्षण हक्क कायदा आहे 2009चा किंवा राईट टू एज्युकेशन ऍक्ट आहे, तर ह्या कायद्याची ही सर्व काय म्हणता येईल, वैशिष्ट्ये म्हणता येईल. बघा, आता या परीक्षेमध्ये मी तुम्हाला सांगितलं की अभियोग्यतेमध्ये उपयोजनात्मक प्रश्न मानसशास्त्रावर जास्त आहेत, वस्तुनिष्ठ एक 8 ते 9 प्रश्न आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला असंही विचारलं जाऊ शकतं, शिक्षण हक्क कायदा 2009 चे पुढील पैकी कोणते वैशिष्ट्य नाही, मग त्याचे वैशिष्ट्य कोणकोणते आहे हे तुम्हाला या ठिकाणी माहिती पाहिजे. म्हणून या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी घेतलेल्या आहे. थोडासा व्हिडिओ लांबेल पण शिक्षण हक्क कायद्यावर प्रश्न कंपल्सरी येणार आहे, म्हणून सगळ्यात जास्त टॉपिक किंवा महत्वाचे टॉपिक मी या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता फळ्यावर लिहिताना मी थोडंसं शॉर्टकट घेतलंय, पण तुमच्या ते लक्षात येईल की त्याचं खरं विश्लेषण काय आहे, याचाही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. पुढचा मुद्दा आपण घेऊया. आता बघा, हा जो शिक्षण हक्क कायदा आहे तर या कायद्यामध्ये काही गोष्टी काय करण्यात आलेल्या आहेत, प्रतिबंधित करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे त्या गोष्टी आपल्याला करता येणार नाही. परीक्षेत असं पण होऊ शकतं, शिक्षण हक्क कायद्यामध्ये कोणत्या गोष्टी प्रतिबंधित करण्यात आलेल्या आहेत, तर फार महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट प्रतिबंधित करण्यात आली. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की आपण शाळेत गेल्यानंतर आपले जे शिक्षक होते ते आपल्याला झोड झोड झोडून काढायचे आणि घरी सांगितलं तर घरचे पण आणखी काय करायचे, झोडून काढायचे, बरोबर आहे. पण आता मात्र असं चालतं का? नाही. आपण बोलताना पण म्हणतो की मुलांना आता मारता येत नाही. का मारता येत नाही? तर शिक्षण हक्क कायदा 2009 जो आहे तर या कायद्याने काय केलेलं आहे, ज्या शारीरिक शिक्षा ज्या आहेत त्या शारीरिक शिक्षा काय केलेल्या आहेत, प्रतिबंधित केलेल्या आहेत. किंवा ज्याला आपण मानसिक छळ म्हणतो समजा, तर तो सुद्धा या ठिकाणी काय केलेला आहे, मानसिक छळ सुद्धा या ठिकाणी काय केलेला आहे, प्रतिबंधित करण्यात आलेला आहे. कोणत्या कायद्यानुसार? शिक्षण हक्क कायदा 2009 चा जो आहे तर या कायद्यानुसार शारीरिक शिक्षा व मानसिक छळ ही गोष्ट काय करण्यात आलेली आहे, प्रतिबंधित करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट या ठिकाणी प्रतिबंधित करण्यात आली. आता जे जिल्हा परिषदेचे शिक्षक असतील तर या शिक्षकांना जी खाजगी शिकवणी आहे, ट्युशन म्हणतो आपण, खाजगी शिकवणी, तर ही खाजगी शिकवणी काय करण्यात आलेली आहे, प्रतिबंधित करण्यात आलेली आहे. म्हणजे शिक्षकाला खाजगी ट्युशन घेता येत नाही. तर ही गोष्ट प्रतिबंधित करण्यात आलेली आहे. इथे एक लक्षात ठेवा, कोणत्या कलमानुसार शिक्षकांना ट्युशन्स घेता येत नाही, तर ते कलम किती आहे? 28. 28 या कलमानुसार शिक्षकाला ट्युशन्स या ठिकाणी घेता येत नाही. हे याचं सुद्धा काय आहे? महत्वाचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर तिसरं, सॉरी वैशिष्ट्य नाही म्हणता येणार, ती गोष्ट काय केलेली आहे? प्रतिबंधित केलेली आहे. त्याच्यानंतर आपण बघतो की मुलाला पहिली किंवा कोणत्याही शाळेत प्रवेश द्यायचा असेल तर त्या ठिकाणी पहिले काय घेतले जाते? मुलाखत घेतल्या जाते. म्हणजे त्या विद्यार्थी, त्या पालक यांची मुलाखत घेतली जाते. तर शिक्षण हक्क कायदा 2009 नुसार या ठिकाणी मुलगा असेल किंवा त्याचे पालक असेल, मुलगा असेल किंवा त्याचे पालक असेल, यांच्या मुलाखती सुद्धा काय केलेल्या आहे? प्रतिबंधित केलेल्या आहेत. आपल्याला त्यांच्या मुलाखती सुद्धा घेता येत नाही. ओके. नंतर चौथी गोष्ट प्रतिबंधित केली, जी प्रवेश परीक्षा आहे, म्हणजे शाळेत मुलाला प्रवेश देताना जी काही प्रवेश परीक्षा घेऊन प्रवेश दिला जातो, तर ती प्रवेश परीक्षा घेण्यासाठी सुद्धा शिक्षण हक्क कायदा 2009 ने काय केलेला आहे? प्रतिबंध केलेला आहे. आपल्याला प्रवेशासाठी प्रवेश परीक्षा या कायद्यानुसार घेता येत नाही, ती काय करण्यात आलेली आहे? प्रतिबंधित करण्यात आलेली आहे. पाचवी गोष्ट प्रतिबंधित केलेली आहे, आपण विना परवानगी किंवा विना मान्यता शाळा सुरू करू शकत नाही. म्हणजे आपल्याला पहिले शासनाची परवानगी घ्यावी लागेल, शासनाची मान्यता घ्यावी लागेल आणि ती मान्यता घेतल्यानंतरच आपण काय करू शकतो? शाळा चालवू शकतो. जर आपण विना परवानगी विना मान्यता जर शाळा सुरू केली, शाळा चालवली, तर 1 लाख रुपयाचा दंडाची तरतूद सुद्धा या कायद्यामध्ये केलेली आहे. काय केलेले आहे? 1 लाखापर्यंतची दंडाची तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. तर सगळ्यात महत्वाचं या 5 गोष्टी शिक्षण हक्क कायदा 2009 जो आहे तर याच्यामध्ये काय करण्यात आलेले आहे? प्रतिबंधित करण्यात आलेले आहे. आणि एक वैशिष्ट्य मी या ठिकाणी सांगायचं विसरलो, हे वैशिष्ट्य महत्वाचं आहे. हे वैशिष्ट्य असं आहे की कुठलीही खाजगी शाळा असेल, कुठलीही खाजगी शाळा असेल तर या खाजगी शाळामध्ये 25% जागा, किती टक्के जागा? 25% जागा ह्या वंचित घटकांच्या मुलांसाठी राखीव ठेवण्यात याव्या अशी तरतूद या शिक्षण हक्क कायद्यामध्ये केलेली आहे. येते लक्षात? कुठलीही खाजगी शाळा असेल त्या शाळेमध्ये 25% जागा या काय करायच्या आहेत? राखीव ठेवायच्या आहेत. कुणासाठी? वंचित घटकातील मुलांसाठी. म्हणजे या 25% जागांवर वंचित घटकातील मुलांनाच काय करायचं आहे? प्रवेश द्यायचा आहे. ही सगळ्यात महत्वाचं हे शिक्षण हक्क कायद्याचं काय आहे? वैशिष्ट्य आहे. आपण नेहमी म्हणतो की 25% जागा राखीव ठेवल्या जातात, म्हणजे त्या जागांवर वंचित घटकातील मुलांनाच ऍडमिशन दिलं जातं. पण कशानुसार? शिक्षण हक्क कायदा 2009चा जो आहे तर त्याच्यामध्ये अशी स्पष्ट काय करण्यात आलेली आहे, तरतूद करण्यात आलेली आहे. आणि हे सगळं बघत असताना हा जो शिक्षण हक्क कायदा आहे हा साहजिकच केंद्र सरकारने केलेला आहे. तर मग याच्यावर महाराष्ट्राचं काय, तर 2011 साली महाराष्ट्र राज्याने महाराष्ट्र बालकांच्या मोफत व शिक्षणाचा हक्क नियम, या ठिकाणी बघा मी वाटलं तर थोडस सांगतो तुम्हाला. या ठिकाणी बालकांच्या मोफत व शिक्षणाचा हक्क नियम 2011 या ठिकाणी काय केलेला आहे, प्रसिद्ध केलेला आहे. बघा हे महाराष्ट्राचं या ठिकाणी लक्षात घेऊया. 2011 मध्ये महाराष्ट्र शासनाने बालकांच्या मोफत व शिक्षणाचा हक्क नियम 2011 काय केलेला आहे, प्रसिद्ध केलेला आहे. तर या ठिकाणी बघा शिक्षण हक्क कायदा 2009 जो आहे तर याच्या संबंधित जे जे महत्वाचे घटक होते ते सर्व घटक या ठिकाणी मी कव्हर करण्याचा काय केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. एक मध्यंतरी एक मला नाव आठवत नव्हतं, ते नाव असं होतं की जो 11 नोव्हेंबर आपण हा राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून जो साजरा करतो, तर भारताचे पहिले शिक्षण मंत्री जे होते मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त आपण तो दिवस काय करतोय, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून आपण काय करतोय, साजरा करतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी परीक्षेच्या दृष्टिकोनातून काय करायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर जे आपले बंधू भगिनी आहेत जे तयारी करतायत तर यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यामुळे त्यांना सुद्धा अभ्यासास काय होईल, मदत होईल. इथे मी थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत धन्यवाद.